पंढरीचा पायी दिंडी सोहळा भाग क्रमांक चार आपण पाहत आहे. या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील मलवडी येथील श्रीराम मंदिरात आलेलो आहे. आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहे ते श्रीराम मंदिरातील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे. विशेष म्हणजे मलवडीकर आषाढी वारीलाही पायी दिंडी सोहळा मलवडीकरांचा असतो आणि कशा पद्धतीने पायी दिंडी सोहळ्याचं नियोजन केले जातं या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आज मलवडीकर भाविक आपल्या माणदेश भूषणच्या Mandesh Bhushan सोबत आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी श्रीराम.
माऊली, तुमचं नाव काय?
प्रवीण कृष्णात मुळे.
अरे एक सांगा की आपले मलवडीतील पायी दिंडी सोहळा तुमचा गोंदवलेला जात असतो, तर नक्की कारण काय आहे त्या मार्गे पंढरपूरला जाण्याचं?
आम्हाला एक पायदिंडीतून चालू करायचा होता, तर गोंदवलेकर महाराज आहेत ना, त्यांची एक आरती मंडळ आमचं आहे आणि ते घरोघरी आम्ही पहिल्यांदा गुरुवारी आरती करायचो, परत पौर्णिमेला आरती असायची. मग नंतर मग आमचं सर्वांचं ठरलं की बाबा आपल्या इथं राम मंदिर पाहिजे. मग राम मंदिर आम्ही पाहिजे, मग त्यासाठी मूर्ती आम्हाला त्या समुद्र महाराजांनी आम्हाला ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची मूर्त आम्हाला दिली. परत राम रामाच्या मूर्ती पाहिजे म्हणून मग आम्ही रामाच्या मूर्ती आणल्या, इथे स्थापन केली. आणि मग इथून परत मग परत आम्ही दिंडी काढायचं ठरवलं. मग ती आम्ही दिंडी चालू केली इथून.
कृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. जय श्रीराम.
बरं, नाव नाव काय तुमचं?
माझं नाव सुनील मदनसिंग राजपूत.
बरं, एक सांगा, आपल्या जे आता पायी दिंडी सोहळा तुम्ही किती वर्षापासून सुरू केलेला आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही गोंदवलेला जात असता?
आमचा पायी दिंडी सोहळा दोन हजार चार पासून चालू आहे. आम्ही मलवडीतून गोंदवलेपर्यंत पायी जातो. तिथून गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीतून पायवारी पंढरपूरपर्यंत जातो.
बरं, तुमचं कसं नियोजन असतं इथून जाण्याचं? किती वाजता निघता किंवा कोणकोणते कार्यक्रम तुमचे या दिवशी होत असतात?
आम्ही मलवडीतून सकाळी नऊ वाजता निघतो. त्यापूर्वी महाराजांच्या इथे राम मंदिरात आरती होते गोंदवलेकर महाराजांची, आणि नंतर खंडोबाच्या मंदिरात जातो, कारण ग्रामदैवत आणि कुलदैवत इथं आहे खंडोबा मंदिर. तिथे जाऊन नारळ वगैरे वाढवतो, पूजन करतो गाडीचं आणि तिथून परत आम्ही पायी दिंडी सोहळा आमचा प्रस्थान होतो. जाताना सुनील राजपूत यांच्या इथे पहिल्यांदा चहा नाश्त्याचं नियोजन होतं. त्याच्यानंतर श्रीराम पतसंस्था तिथे चहा पाण्याचं नाश्त्याचं नियोजन होतं. त्याच्यानंतर सन्माननीय श्री बाबासाहेब तुकाराम पवार आंधळी झेडपी सदस्य यांच्या ठिकाणी यांच्या ठिकाणी नाश्ता व चहा याचं नियोजन करतात. ते तिथं गेल्यानंतर दिंडीचं अति उत्तमपणे स्वागत करतात. पताकाचं पाय पूजन वगैरे करून असं भव्य दिव्य त्यांचं स्वागत नियोजन करतात. आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्हाला असे लोक दिंडीत जाताना म्हणजे प्रतिसाद देतात. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर शेरेच्या वाडी येते. शेरेच्या वाडीच्या तिथं मगरांचं हॉटेल आहे, त्या तिथं आम्ही भोजन करतो. ते पाण्याचं किंवा तिथं बसण्याची व्यवस्था करतात, चहापाणी करतात. त्याच्यानंतर आम्ही तिथून दहिवडीला जातो.
बरोबर.
घोरपडे यांचे टाकेवाडी कट्टा का टाकेवाडी मिसळ हे हॉटेल आहे, तिथं आमचं नाश्ता चहा पाणी सर्व होतं. त्याच्यानंतर आम्ही गोंदवल्यात जातो. गोंदवल्याच्या अलीकडे मानेमळा आहे, मानेमळ्याच्या इथं आमचा हरिपाठ होतो, फुगड्या होत्यात, भजन होतं. आम्ही असं मग्न होऊन जातो. त्याच्यानंतर आम्ही साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान Gondavale नगरीत आम्ही पदार्पण करतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
नाव काय?
माझं नाव सचिन खांडे.
बर, एक सांगा, आपल्या अं, मलवडी पंचक्रोशीत कोणकोणती गावं येतात?
अं, मलवडी पंचक्रोशीमध्ये मलवडी, आंधळी, टाकेवाडी, आपलं शिंदे, भांडवली, वारुगड, कुळकजाई, शिवाय कासरवाडी, नवलेवाडी असे बरेच पैकी पंधरा वीस गावं येत असतात. असे आमच्या मलवडी पंचक्रोशीतील गावामधून विविध गावामधून पंचवीस तीस पन्नास साठ असे दोन हजार चार पासून चालू, दोन हजार चार पासून आज दोन हजार पंचवीस जवळजवळ वीस वर्षाचा टप्पा या ठिकाणी या मलवडी पायी दिंडी सोहळा या सोहळ्या या दिंडीने या ठिकाणी पूर्ण केला आहे आणि या एकविसाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तर अशा प्रकारे आता सध्या पाऊस भरपूर आहे, शेतीचे काम असतात, तरी पण त्याच्यातून वेळ काढून बरेचसे वारकरी भाविक शेतकरी सुद्धा या आमच्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. तर सुनील भाईंनी सांगितल्याप्रमाणे आमच्या दिंडी सोहळा मलवडीपासून Gondavale पहिला मुक्काम असतो. ज्या दिवशी गोंदवलेत आम्ही संध्याकाळी पोहोचले त्या दिवशी त्या ठिकाणी संध्याकाळी गेल्यानंतर अं, महाराजांचं दर्शन घेणे, त्या ठिकाणी आरती प्रसाद हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आम्ही गोंदवलेकर महाराजांचे दिंडी सोहळा निघतो, त्यांच्याबरोबर आम्ही पंढरपूरला जात असतो.
माऊली, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी. रवींद्र श्रीरंग मगर.
बर, एक सांगा, आता जे पायी दिंडी सोहळा आहे, वेगवेगळ्या पालख्या किंवा वेगवेगळ्या रथ असतात, तर आपल्या पायी दिंडी सोहळ्याचं वेगळं पण काय आहे?
आमच्या पायदिंडी सोहळ्याचं एक वेगळं म्हणजे मानाची पताका. तर आम्ही गोंदावल्याच्या दिंडीमध्ये सामील होत असल्यामुळं रथाचं वगैरे काही नियोजन करणं, आमची मानाची पताका आणि साठ पन्नास साठ लोक ही मानाच्या पताकेनं गोंदावलेकर महाराजांच्या दिंडीमध्ये सहभागी होऊन पंढरपूरकडे चालत राहतात.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव काय तुमचं?
माझं नाव किसन दादा सोनगर.
बर, काय शेती वगैरे करता का?
शेती करतो.
काय आहे शेतात आता?
शेतामध्ये आता सध्या काय, आता सध्या आता काय पाऊस, आता सध्या काय नाही आता.
पिकं काहीच नाही.
आता सध्या नाही, केळीचं पीक आहे फक्त आणि टमाटे.
बर, टमाटे दर आहे का त्याला?
टमाटो आहे. हा, दर आहे साधारण आता चाललं आता वीस पंचवीस रुपये.
बर, माळ केव्हा घातले?
माल मी ऐंशी साली घातलेली.
बर, कोणी सांगितले म्हणून घातले का मनाने?
नाही नाही, माझे गुरु आपले शांतिगिरी महाराज आहेत. माझ्या ह्याने माझ्या ह्याने घातलेले, सांगण्यावर घातलेले नाही.
बर, वारीला वगैरे जाता का?
वारीला जातो म्हणजे माझ्या घरी आमच्या आजोबाची वारी श्रावण वारी आहे आणि श्रावण वारी असल्यामुळे प्रत्येक मी वर्षी श्रावण वारीला जातो. पण नंतर मला या ह्या वारकऱ्यांचा आपला संपर्क आमच्या गावाल्याचा झाला आणि तिथून मला मग ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वारीमध्ये मी सामील झालो आणि तिथून आपलं वारी चालू आहे.
तुमचं वय किती आहे आता?
माझे आता वय सदुसष्ट आहे.
बर, या वयात तुम्ही वारी करताय आता पायी, काय मिळतं तुम्हाला या वारीतून?
मला या वारीतून काय, मला फक्त एक आपला हरिनाम आणि असणारा हरिनाम तेवढा आपला घडत जातो आणि समाधान वाटतं.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
रामचंद्र जाधव.
बर, या वारीत तुम्ही सहभागी होता का?
हा, होतो.
काय करता त्याच्यात?
चोपदार सेवा करतो.
चोपदाराचे?
हा,
किती वर्षापासून?
दोन हजार दोन हजार चार.
चार पासून. रामकृष्ण हरी माऊली.
नाव काय तुमचं?
महेश गाडे.
तर तुम्ही कशासाठी या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होता?
पायदिंडी सोहळ्यात जाण्यामागचा उद्देश म्हणजे कसा आहे, तो पायदिंडी सोहळा पूर्ण झाल्यानंतर जी ज्ञानाची जी आपण काय घेऊन येतो त्याच्या वर्षभर तुम्हाला म्हणजे पॉझिटिव्हिटी म्हणा, म्हणजे चांगल्या विचारावर आपण ते वर्ष जातं. असं एक चांगलं ज्ञान तिथून आपण माघारी येता येता पांडुरंगाच्या नतमस्तक झाल्यानंतर एक चांगलं ज्ञान आपण घेऊन येतो त्याची शिदोरी.